नमस्कार. आज न्यू इंडिया कॉपरेटिव्ह बँक ह्या बँकेवरती आरबीआयने निर्बंध आणल्यामुळे वसईमध्ये पारनाका वसई येथे जी ब्रांच आहे ह्या ठिकाणी सर्व ग्राहकांची धावपळ चालू झालेली आहे. ग्राहकांच्या मनात फार भीतीचं वातावरण पसरल्यामुळे ग्राहक उठून सुटून तो बोलतो की आम्ही पै पै जमवलेले पैसे आम्ही या बँकेत ठेवलेले आहेत आणि ह्या बँकेचं आता काय झालं ह्या भीतीने येथे सर्व ग्राहक येत आहेत. आणि त्यासाठी बघा येथे पोलीस बंदोबस्त देखील लावलेला आहे, कारण कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी एकदम चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. परंतु आम्ही इथे काही ग्राहकांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला पैशाची देवाणघेवाण आता काहीच होणार नाही. पैशाची देवाणघेवाण होण्यासाठी ह्या बँकेच्या बाजूला एक बोर्ड लावलेला आहे, तिथे असा बॅनर लावलेला आहे की 90 दिवसानंतर तुमची किती अमाऊंट असू द्या, 5 लाख रुपयापर्यंत तुमची अमाऊंट ही 90 डे नंतर तुम्हाला मिळणार आहे. तोपर्यंत सर्वांनी शांतपणे आपण कोणत्याही प्रकारचं अफवेवर विश्वास न ठेवता सर्वांनी शांतता ठेवायची असं ह्या सर्वांचं म्हणणं आहे. आता आपल्यासोबत काही ग्राहक बँकेत जाऊन आले, लॉकर ऑपरेट केलेले आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण बघूया. या, इथे या. ऐसा क्या बताओ ना, आपका भी आपका नाम अकाउंट इधर है?
मेरा
हाँ?
अकाउंट है मेरा इधर.
आपका नाम क्या?
लीलिमा.
तो फिर आपको कभी मालूम पड़ गया?
मेरे को मेरे फ्रेंड ने फोन किया कि आप ऐसा ऐसा हो गया है, न्यू इंडिया बैंक बंद हो रहा है, तो आप जल्दी आओ बैंक में.
तो अभी आप क्या क्या बात किया अभी?
अभी जाने वाले हैं अंदर.
आप जाने वाले हैं.
जाने वाले हैं.
तुमचं मिळालं. एक मिनिट, तुम्ही एक मिनिट, तुमचं नाव बोला ना. तुमचं नाव काय?
स्मिता रमेश पै.
तुम्ही आता आतमध्ये बँकेत जाऊन आले?
आणि सगळ्यात जुनं म्हणजे ओपनिंगच्या वेळेसपासून आमचं खातं आहे. कधी बँकेचं तसं काही झालेलं नव्हतं, पण आताही ते शाश्वती देतात आहेत की 90 दिवसानंतर होईल. आरबीआयने इंटरेस्ट घेतलेला आहे आणि आमचं तर आता ह्याचं तर व्यवस्थित ते करतात आहेत काम, लॉकरचं काम.
लॉकर ऑपरेट करण्यासाठी तुम्हाला मुभा दिलेली आहे.
झालं. हो हो, मी केलं ना आता.
तुम्ही जाऊन आले?
जाऊन आले, सगळं मिळालं, व्यवस्थित आहे. लोक जरा एकदम घाबरली गेलेली आहेत, कळलं का?
तुम्हाला कधी माहित पडलं हे असं झालेलं आहे म्हणून?
आज आमची सकाळी कामवाली आली ना, ती मला म्हणाली की वहिनी आपल्या इकडे पोलीस आलेले आहेत आणि असं असं बँकेचं झालंय, आता आमचे पैसे गेले का? म्हणलं थांब बघूया. मग हे माझे मिस्टर आहेत ना, ते येऊन विचारून गेले, तर बँकवाल्यांनी व्यवस्थित सांगितलं. प्लस हा बोर्ड पण लावलेला आहे. आता काळजी करण्याचं कारण नाही, कारण अशा बँका आणि गव्हर्नमेंट पण हे जे स्टेप करतोय ना, हे चांगल्यासाठीच आहे. पुढे काय पुढे कोऑपरेटिव्ह बँकेचे अंधाधुंद होऊन लोकांचे पैसे जाऊ नये म्हणून हे करतात आहे. तर त्यामुळे पॅनिक होऊ नये, मी तसंच सांगेन, मिळणार. कारण आहे आहे.
तुम्हाला शाश्वती आहे. आणि तुम्ही इतर लोकांना देखील सांगा तुम्ही.
अगदी अगदी, घाबरायची काही कारण नाही. आणि पूर्वी माझं ना असं CKP बँकेचं, आता CKP bank पण तेवढी मोठी होती, पण जेव्हा RBIने त्याच्यात इंटरेस्ट घेतला तर आमचे पैनी पै, भले वेळ लागला, थोडं पेशन्स ठेवायला पाहिजे, पण मिळणार. पॅनिक होऊ नका, तुमचे जरूर जरूर मिळणार पैसे. Thank you, thank you.
मध्ये गेला आपण माणूस येईल आपला सरळ त्या.